बीडमध्ये तीन गायरानधारकांकडून विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. या गायरानधारकांनी पोलिसांवर गंभीर आरोप केलेला आहे. यामध्ये त्यांनी मंत्री Pankaja Munde यांचं देखील नाव घेतलंय. सध्या बीडच्या Ambajogai तालुक्यामध्ये Jawalgaon इथं गायरानधारकांवर बाहेर गायरानधारकांना बेदखल करण्यासाठी पोलिसांनी फौजफाटा तैनात केलेला आहे. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये एक मोठी माहिती समोर आली आहे. तुळजाभवानी मंदिरातील तब्बल तेरा पुजाऱ्यांचा या ड्रग्ज तस्करीमध्ये सहभाग असल्याचं उघड झालंय. विशेष म्हणजे पुजारी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते देखील असल्याचं समजतंय. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, योग्य वेळी बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिले. दर योजनेसंदर्भात विरोधक गैरसमज पसरवतात असंही यावेळेस ते म्हणाले. नांदेडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी वादळी वाऱ्यासह जोरदार गारांचा पाऊस झाला. कुदळा भागामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. शेतपीक आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असताना प्रियकरानं महिलेच्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार केलेला आहे. जालना शहरामध्ये घडलेल्या घटनेनं एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी अत्याचार करणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये तापमान बेचाळीस अंशांवर गेलेलं आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून उन्हाच्या झळा जाणवू लागल्याने रस्त्यावर आणि बाजारपेठेमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. दुसरीकडे ग्रामीण भागामध्ये देखील उन्हाच्या तीव्रतेमुळे पाण्याचं बाष्पीभवन होऊन पाणी पातळी झपाट्याने कमी होतीये.